कल्याण जोशीबाग परिसरातील पोलिसांनी जप्त केलेल्या वाहनांना आग. कल्याण जोशीबाग परिसरात मच्छी मार्केटच्या मागील बाजूस असलेल्या पोलिसांनी जप्त केलेल्या वाहनांना आज एकोणावीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. जोशीबाग परिसरातील मच्छी मार्केटच्या मागील बाजूस पोलिसांनी जप्त केलेले दुचाकी वाहने मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले आहेत. दुपारच्या सुमारास अचानक या ठिकाणी आग लागली. क्षणार्धात ही आग पसरल्याने सुमारे वीस ते पंचवीस दुचाकीचे नुकसान झाले आहे. मोठ्या प्रमाणात धूर निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली होती. आगीची माहिती मिळताच अग्निशमन विभागाने घटनास्थळी धाव घेत अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवलं.
जुन्या भंगार झालेल्या दहा वर्षापूर्वीच्या गाड्या आतमध्ये उभ्या केल्या होत्या झिरो गल्लीच्या पाठीमागे, जुनी पोलीस लाईन आहे त्याच्या पाठीमागे, आणि तीन रिक्षा होत्या. त्याला अचानक आग लागली. आग लागल्यानंतर आपल्या फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या आलेल्या आहेत. मग आम्ही रस्ता नसल्यामुळे त्या चाळीच्या मधून रस्ता काढत काढत पाईपलाईन तीनचे ते चार पाईपलाईन जॉईन केल्या, पन्नास फुटे आणि शंभर फुटे, आणि आगीवर नियंत्रण मिळवलं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.